नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं माझ्या YouTube channel Maha exam updates and प्रिपरेशनवर हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सहावी पंचवार्षिक योजना. जसं आपण मागच्या पाचवी पंचवार्षिक योजनेमध्ये जे घटना घडल्या होत्या त्यावर आधारित ही सहावी पंचवार्षिक योजना आहे. पाच पंचवार्षिक योजना आतापर्यंत आपल्याला झालेल्या आहेत, तर ही सहावी पंचवार्षिक योजना आज आपण सुरुवात करणार आहोत. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. जे GK आणि जे जनरल अवेअरनेसचं प्रिपरेशन करत आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचे व्हिडिओज आहेत. याच्यावर भरपूर सारे MPSCवर प्रश्न येतात, MPSCच्या परीक्षेमध्ये प्रश्न येतात, सरळ सेवा भरतीमध्ये प्रश्न येतात, रेल्वेमध्ये प्रश्न येतात, रेल्वेच्या एक्झाममध्ये प्रश्न येतात व इतरही ज्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस हा विषय असेल त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या असेल किंवा इतरही त्याच्यामध्ये याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. सहावी पंचवार्षिक योजना बघा, याचा कालावधी 1 एप्रिल 1980 ते 31 मार्च 1985 होता. अध्यक्ष इंदिरा गांधी होते 1980 1984पर्यंत. त्यानंतर राजीव गांधी 1984 ते 1985मध्ये होते. त्यानंतर उपाध्यक्ष ND Tiwari होते 1980 ते 1981. त्याच्यानंतर शंकरराव चव्हाण 1981 ते 1984. त्यानंतर PV Narasimha Rao 1984 1985. प्रतिमान होता ॲलन मान व अशोक रुद्र. विकास दर होती साध्य केली होती 5.4%, उद्दिष्ट होतं 5.2%. योजना खर्च होता वास्तविक एकूण 1,09,292 कोटीचा वास्तविक खर्च झाला होता. प्रस्तावित होता 97,500 कोटी. वर्णन दारिद्र्य विरुद्धची लढाई होती. हे दारिद्र्य खूप वाढलं होतं, त्यामुळे त्याच्यावर आधारित त्यांनी वर्णन ठेवलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया वैशिष्ट्य उद्दिष्ट काय होते. ही योजना दोन वेळा तयार केली. मार्च 1977मध्ये जनता सरकार आले. जनता सरकारने सरकती योजना 1978 ते 1983 या काळात सुरू केली. सरकत्या योजनेची कल्पना प्राध्यापक रँगर नर्क्स यांनी मांडले. हे लक्षात ठेवा, हे नाव रँगर नर्क्स यांनी मांडले. या योजनेत प्रत्येक वर्षी मागच्या योजनेच्या यशापयशानुसार आपण आखणी केली जाते. डावपेच काय होते? अंत्योदय योजना सुरू केली. यात प्रत्येक खेड्यातील 5 कुटुंब जीवनावश्यक सेवा व पैसा पुरविणे हा उद्देश होता. तसेच महालनोबिस तत्वाच्या त्याग, आर्थिक वृद्धीपेक्षा लोककल्याणावर भर, गांधीवादी विचार, कुटीर उद्योग व ग्रामोद्योग विकासावर भर दिला. काँग्रेसने बनविलेल्या सहाव्या योजनेचा उपाध्यक्ष नारायण दत्त तिवारी होते, तर प्राध्यापक लाकडवाला यांनी जनता पार्टीची सरकती योजना बनवली होती. काँग्रेसच्या सहाव्या योजनेचा आकृतीबंध हेराल्ड डोमर, प्रारूप अशोक रुद्र व एलन यांनी तयार केला. दारिद्र्य निर्मूलन व रोजगार निर्मिती, आर्थिक प्रगती व आर्थिक समृद्धी हे उद्दिष्ट होते.
त्यानंतर अर्थव्यवस्था बघूया. विकास दरात वाढ घडवून आणणे, अत्याधुनिकतेवर भर देणे, दुर्बल घटकाच्या राहणीमानात सुधारणा घडविणे, योजना आखताना राष्ट्रीय उत्पन्न, बचत, गुंतवणूक, आर्थिक समता याचा विचार करणे, शेती व ग्रामीण विकास दर भर देणे व रोजगाराभिमुख योजना बनविणे, 3 कोटी 40 लक्ष लोकांसाठी रोजगार निर्मिती याची उद्दिष्ट होती. योजनेच्या खर्चात पहिल्या 5 योजनेपेक्षा मोठी वाढ करण्यात आली. ही सार्वजनिक क्षेत्रावर टक्केवारीनुसार सर्वाधिक खर्चाची योजना होती. परकीय मदतीची सर्वात कमी टक्केवारी असणारी योजना 7.7% तसेच 3 दशकाच्या अपयशावर विचार करून आखली गेली. या योजनेत ऊर्जा, उद्योग व शेती या क्षेत्रांना प्राधान्य दिले गेले होते. त्यानंतर बघा योजनेचे परिणाम. ही योजना यशस्वी ठरली. संतुलित विकास व सर्व लक्ष्ये पूर्ण करण्याच्या उद्दिष्टाने किंवा दृष्टीने विचार केल्यास ही योजना सर्वाधिक यशस्वी मानली जाते. 1980-95 हा 15 वर्षाचा टप्पा मानून आखणी करण्यात आली. प्रेरक क्षेत्रास प्राधान्य देण्यात आले. बहुराष्ट्रीय कंपन्यांसाठी उदार धोरण स्वीकारण्यात आले. वाढीचा दर 5%पेक्षा अधिक साध्य होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर बघा महत्त्वाचे प्रकल्प आणि विशेष घटनाक्रम काय होते या काळामध्ये. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम IRDF 1980मध्ये व्यापक करण्यात आला. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम NREP 2 October 1980ला स्थापन झालं होतं. 1980 संजय गांधी निराधार योजना सुरुवात झाली होती. 1980 संजय गांधी स्वावलंबन योजना सुरू करण्यात आली. DWCRA Development of Women and Children in Rural Area September 1982 सुरू करण्यात आली. त्यानंतर बघूया 1982मध्ये नवीन सोलम लोह पोलाद प्रकल्प तमिळनाडूमध्ये सुरू करण्यात आला होता. 1982मध्ये नवीन विशाखापट्टणम लोह पोलाद प्रकल्प आंध्र प्रदेशमध्ये सुरू करण्यात आला होता. 1981-82मध्ये बायोगॅस प्रकल्प, ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम RLEGP 15 August 1983ला सुरू करण्यात आला होता. त्यानंतर बघा विशेष घटनाक्रम. 15 एप्रिल 1980 रोजी 6 बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. खूप महत्त्वाचं आहे. 6 बँकेचे राष्ट्रीयकरण 15 एप्रिल 1980ला करण्यात आले होते. 1 जानेवारी 1982 रोजी एक्झिम बँक ऑफ इंडिया आणि 12 जुलैला 1982ला नाबार्डची स्थापना करण्यात आली होती. या योजनेदरम्यान देशास अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण घोषित करण्यात आले होते. त्यानंतर बघा विविध क्षेत्रावरील खर्च बघूया आपण. किती खर्च केला होता. ऊर्जा क्षेत्रात 28% खर्च केलेला होता, सर्वात जास्त ऊर्जा क्षेत्रामध्ये केलेला होता. त्यानंतर कृषीवर 24% खर्च करण्यात आला, उद्योगवर 16% खर्च करण्यात आला, वाहतूकवर 16% खर्च करण्यात आला, सामाजिक सेवावर 16% खर्च करण्यात आला. अशा प्रकारची हे 6वी पंचवार्षिक योजना होती, ज्यामध्ये आपण बघितले विविध क्षेत्रातील खर्च व पंचवार्षिक योजनेचे मुख्य घटनाक्रम. तर मित्रांनो, आज आपण 6 पंचवार्षिक योजनेचा अभ्यास केलेला आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये पाहू शकता पहिले 5 पंचवार्षिक योजना व याच्यानंतर जे उरलेल्या पंचवार्षिक योजना आहेत ते पण आपण घेणारच आहोत. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर विविध प्रकारचे जनरल चालू घडामोडी, जनरल अवेअरनेस व त्याच्यासोबत इतिहासाची पण आपण प्लेलिस्ट सुरू करणार आहोत, भूगोलची पण प्लेलिस्ट सुरू करणार आहोत. त्याच्यानंतर आपलं जे नागरिकशास्त्र आहे त्याच्यावर पण व्हिडिओ येतील, त्याच्यासोबत तुमचे जे राज्यघटना आहे त्याच्यावर पण एक व्हिडिओज बनतील. आणि त्याच्यासोबतच बघा कम्प्युटर अवेअरनेसचा जो विषय आहे तो पण आपण घेणार आहोत. त्याच्यासोबतच आपण विज्ञानाचे पण काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत MCQs जे परीक्षेत येतात सरळ सेवा भरतीमध्ये म्हणा किंवा रेल्वेच्या भरतीमध्ये म्हणा, ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. तर अशा प्रकारचा आपला हा प्लेलिस्ट राहणार आहे वेगळ्या वेगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये. तर सर्वांनी आपल्या व्हिडिओजला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या व्हिडिओचा लाभ घेता येईल. बस एवढंच बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.